तर खूप दिवसांच्या गॅपनंतर आज नवीन व्हिडिओ एक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर एक महिन्यापूर्वी मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला, तर त्याचाच हा फुल डिटेल व्हिडिओ आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी अंकिता कुपेकर आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर लास्ट टाईम मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला हर्बल प्रोडक्टचा, तर त्याचाच आज मी डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे. तर ते प्रोडक्ट्स मी आज तुम्हाला सगळे दाखवणार आहेत. तर ह्या आठ दहा दिवसात मी ते प्रोडक्ट यूज केले आहे, तर त्यांचा रिझल्ट खूप छान आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी दाखवते आता. तर हे मिरॅकल फेस फेस पॅक आहे. ते पावडर आहे, आपल्याला दुधात किंवा पाण्यात मिक्स करून लावायची आहे. त्याच्यानंतर त्यांनी डिटॅन किट म्हणून दिलं आहे. ह्याच्यात पाच त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, जसं की हा एक क्लिन्झर आहे, त्याच्यानंतर स्क्रब आहे, मसाज क्रीम आहे, फेस पॅक आहे आणि सीरम आहे. आणि त्यानंतर ही एच डी पावडर आहे. फाउंडेशन किंवा कॉम्पॅक्ट लावायची गरज नाही आहे, नुसती ही पावडर लावलात. त्याचप्रकारे त्यांनी इथे हेअर कलरसुद्धा दिले आहे. हा ब्लॅक आहे, then brown colour एक आहे आणि व्हरायटी कलर त्यां याच्यात मिळतील तुम्हाला. त्यानंतर हँड वॅक्स आहे, एक हँड वॅक्स पावडर आहे. Then body व्हाईटनिंगसाठी एक पॅक आहे आणि एक हेअर ग्रोथसाठी हेअर ऑइल आहे, हेअर ऑइल आहे, हर्बल हेअर ऑइल. त्यानंतर वेगवेगळे असे टाईप्सचे त्यांच्यात सोप पण मिळतील. हा पिंपल क्लिअरसाठी सोप आहे. Then हा एक चारकोल सोप आहे हार्ट शेपमध्ये. हा गोल्ड सोप आहे. Then हा एक आयुर्वेदिक असा शिकेकाई शॅम्पू आहे त्यांचा. सनस्क्रीन दिली आहे आणि इनहिबिटर एक क्रीम आहे बॉडी पॉलिशिंगसाठी. Then एक बॉडी लोशन पण आहे. अतिशय आयुर्वेदिक असे प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यात अजिबात असे केमिकल वगैरे काही नाही आहे, तुम्ही यूज करू शकता, मी यूज केले आहेत. त्यानंतर ही एक एच डी पावडर आहे, फुल किट आहे ह्याच्यात, म्हणजे स्प्रे बॉटल आहे आणि पावडर आहे. स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही रोज वॉटर मिक्स करू शकता आणि पावडरसोबत आपण फेसला अप्लाय करू शकतो. Then छान असे दोन लिपस्टिक आले आहेत.
आणि हे छोटे फेशियल बॉम्ब आहेत, म्हणजे हे दोन तीन वेळा होऊ शकतात. सोप आहे. तर अशा प्रकारे हे प्रोडक्ट्स आहेत. कोणाला जर हवे असतील तर डी एम करा, इन्स्टाची लिंक देते आहे मी. अतिशय आयुर्वेदिक असे प्रोडक्ट आहेत, नक्की यूज करा आणि लवकर ऑर्डर. इथे हे छोटे सोप आहेत, अतिशय ट्रॅव्हल फ्ले फ्रेंडली आहेत. कोणाला यूज करायचे असतील तर ऑर्डर करा. आणि लास्ट एक आहे हँडमेड वॅक्स आहे, वॅक्स पावडर आहे. तर ही पाण्यामध्ये मिक्स करून अप्लाय करायची आहे आणि then hair remove होणार आहेत. तर अशा प्रकारे काही प्रोडक्ट्स आहेत, समृद्धी आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. कोणाला जर हवे असतील तर मी डी एम इन्स्टाची लिंक देते, नक्की डी एम करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.